नमस्कार मंडळी, आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत Matar Paneer Pulav. त्यासाठी मी ते साहित्य घेतलेलं आहे. सर्वात आधी इथे मी हे बासमती तांदूळ घेतले, याला वीस ते पंचवीस मिनिटांसाठी भिजत ठेवलेलं आहे. त्यानंतर मी ते हे पनीर घेतले, पनीरचे छोटे छोटे तुकडे मी कापून घेतले. हे हिरवे वाटाणे घेतलेले, गाजर कापून घेतलेले, हिरवी मिरची कापून घेतली आहे. त्यानंतर हा उभा चिरलेला कांदा, हे लसूण थोडासा ठेचून घेतला आहे, आलं पण ठेचून घेतलेलं आहे, जिरे घेतले, हा मी घरगुती कांदा लसूण मसाला घेतला आहे, थोडं लाल तिखट घेतले आणि हे साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर मी ते काही हे खडे मसाले घेतलेले आहे. आता सर्वात अगोदर आपण या सर्व भाज्यांना परतून घेणार आहोत. इथे कुकरमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेणार आहोत. आता सर्वात अगोदर आपण याच्यामध्ये हे पनीर तळून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपले पनीर हे छानपैकी फ्राय झालेले आहे. असा ब्राऊन कलर आलेला आहे, याचा अर्थ आपले पनीर हे छान फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये वाटाणे टाकून तेही तळून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये मटरसोबत गाजर टाकून तेही तळून घेणार आहोत. आता आपले हे मटर आणि गाजर छान तळून झाले, याला आता आपण काढून घेणार आहोत. आता आपण तेलामध्ये जिरे टाकून घेणार आहोत. जिरे छान तडतडलेले आहेत. आता आपण त्यामध्ये आलं आणि लसूण टाकून घेणार आहोत. यालाही आपण एक मिनिटासाठी परतून घेऊया. आपले हे जिरे, मोहरी आणि लसूण छान परतून झालाय. त्यामध्ये आता आपण ही हिरवी मिरची टाकून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. यालाही आपण दोन ते तीन मिनिटांसाठी छान परतून घेऊया. आता आपण त्यामध्ये खडे मसाले टाकून घेणार आहोत.
यामध्ये आता आपण हा कांदा लसूण मसाला घालून घेणार आहोत आणि थोडीशी लाल तिखट टाकून घेणार आहोत. याला आता आपण परतून घेऊया. आता आपण यामध्ये हे भिजवून घेतलेले तांदूळ टाकणार आहोत. आता आपलं हे छान परतून झालेलं आहे. यामध्ये आता आपण तळून घेतलेल्या भाज्या घालणार आहोत. हे परतून झालेलं आहे छानपैकी. यामध्ये आता आपण हे मटार आणि गाजर टाकून घेणार आहोत. आपण छान मिक्स करून घेऊया. आता आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर मी इथे ह्या वाटीप्रमाणे एक वाटी तांदूळ घेतलेले होते, म्हणून मी दोन वाटी पाणी घालणार आहे. पाण्याचं प्रमाण एकदम अचूक टाकायचं आहे, जेणेकरून आपला भात एकदम मोकळा आणि सुटसुटीत होईल. इथे मी हे दोन वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये हे तळून घेतलेले पनीर टाकणार आहोत. पनीर आपल्याला शेवटीच टाकायचे, जेणेकरून ते एकदम खूप शिजणार नाही. आता आपण त्यामध्ये एक चमचा हे साजूक तूप टाकणार आहोत. आपण याला आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. तीन शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण कुकर उघडून बघणार आहोत आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला हा मटर पुलाव तयार झालेला आहे. आता आपण त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता आपण आपला Matar Paneer Pulav हा खाण्यासाठी सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तो एकदम मोकळा आणि एकदम सुटसुटीत झालेला आहे.